झालं चालू चालू झालं. आता पाट्या टाकायचं काम या ठिकाणी होणार आहे. पाट्या टाकायचं म्हणजे काय नक्की, ह्याला कच म्हणते ती, वाळूच्या जाग्या वापरलं जातं. आणि खडी, तर ही खडी आणि वाळू इथं त्याच्यामध्ये वतायचं. या पाण्याची सोय तर केलेलीच आहे, अशी डायरेक्ट मोटरच लावायची, संपला विषय. आणि इथं लिक्विड आहे ते फिक्सिट म्हणून, डॉक्टर फिक्सिट, एकदम नामांकित आणि ब्रँडेड कंपनीचं, तुम्हाला माहितीच आहे, काय जाहिरात करत नाही काय नाही, जे आहे ते लिगली आपण टाकतोय आहे ते. आता ही टाकल्यानंतर ना ते एक दोनशे एम एलचं त्याच्यावर लिक्विड टाकायचं आणि इथनं पुढं वरती उचललं जाणार आहे. आता आपल्याला काय करायचं माहिती आहे का, ह्याच्यात ही पाटी त्यात टाकल्यानंतर न सिमेंटचं पोतं फोडून त्यात टाकणार ते. नंतर ना आपण आहे का नाही हे लिक्विड एक जग या दोनशे एम एलचा तो भरून त्याच्यात नुसता टाकून द्यायचा, संपला विषय आपलं.
हम्म.
नारळ फोडायचा असेल अजून.
दीदीला येऊ दे की, थांबा.
चप्पल आणून नारळ फोडायचा. तिला रस्ता यायला नाही, वाटत राहील नाही, कुठं यायला.
झालं का तुझं?
उदबत्ती आहे तिथं.
आहेत की, लावा की.
की काडीपेटी जर विकास विकास थांबती नारळ हो की काडीपेटी जर उदबत्ती लाव. हा.
इथं कच या कच, ह्याच्यात काय झालंय आता, एक कच टाकली, ही दुसरी निघाली, कच गेली, हे गेली तिसरी बघा, तीन कच आणि दोन खडी, एका मागे एक. सिमेंटचं पाटी एक गेली लगेच, असं झालंय. तर आपल्याला लगेच ह्याच्या माग लगेच आपल्याला हे लिक्विड त्याच्यामध्ये सोडायचे.
तर हे असं प्रमाण आहे. प्रमाण झालं की ह्याला सर्क्युलेट केलं जातं या. सर्क्युलेट करून त्याच्यात ते ओतलं जातं या. ते ओतलं की त्या असणाऱ्या बकेट मार्फत, आता हे तुम्हाला दाखवतो, लगेच ते ह्याच्यात वर उचललं जातं असं. चला लगेच आपलं दुसरा टाइम ओके. नुसतं असं ओतत राहायचं. अशा प्रकारे ही दिनक्रम चालू या. बकेट वरती गेलं, त्याच्यामध्ये पलटी झालं, संपला विषय. अशा प्रकारे हा स्लॅब असतो. स्लॅब म्हणजे ह्याच्यातला, आणि सगळा असा राऊंड अप आहे. पूर्ण चक्का जाम झालेला आहे, रस्ता पॅक झालेला आहे.